ह्याची धरोनिया रण निर्वाहो करावा.
ऐका बाबा, प्रभू रामचंद्र म्हणू लागलेला आहे, अरे आपल्याला समजा काम तर करायचं आहे, काम तर समजा रणांगणामध्ये शत्रू मारायचा आहे, पण शत्रूला कसं मारायचं आणि त्याला पत्ता सुद्धा लागला नाही पाहिजे बरं का. असा प्रभू रामचंद्र बाबा, अरे त्या ठिकाणी तुला लढाई करायची आहे, पण तुझा सुद्धा जीव या ठिकाणी चांगला सुरक्षित समजा, तू सुद्धा जीवाला बघ. असा प्रभू रामचंद्र पुन्हा पुन्हा आपल्या भावाला सांगतोय, भावा भावानं कसं राहायचं हे तर चाललेलं आहे, पण आता काय करायचं बोला.
महारूपानुसंधान महारूपी विदग्धा बाण महारूप आपणा आपण रणांगण साधावे.
महारूप आहे, महारूपाचा अर्थ आहे अरे तो कपटी रावण आहे, नाना प्रकारची कल्ला करतो, नाना प्रकारचं या ठिकाणी आणि वेश धरतो आहे, त्या वेशाला चुकून राजा रावणाला जिंकायचं आहे बरं का. लक्ष्मणा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला या ठिकाणी नेऊ लागलेला आहे. लक्ष्मण सुद्धा त्या ठिकाणी बोलत नव्हता, मौन धरलं, मालक सांगतोय ना, बोला पुढं.
ऐशी आसा दोन्ही रणांगणास सांडोनी शरीराची आस कळी काळावरी घालोनी कास रणी उदास विचार.
ऐका बाबांनो, या ठिकाणी काय म्हणतो प्रभू रामचंद्र, सांडी शरीराची मात, अरे हे मायाजळ नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. अरे हे शरीर आपलं आहे बरं का, या शरीराची माया बाजूला सार बरं का, माया बाजूला सारून रणांगणामध्ये राजा रावणाला जिंकायचं आहे बरं का, आणि ते जिंकून या ठिकाणी आला पाहिजे. लक्ष्मण ऐकून घेऊ लागलेला आहे. जगाचा मालक काय म्हणला बाबा,
मरणा बाया ज्याचे पोटी तो तव सुर नव्हे सृष्टी, त्याची आशंका लागे त्या फाटी मरे शेवटी निजभय.
ज्यालाच मरणाची भीती आहे बरं का कागणे महाराज, ते गेले पण हे आले रामचंद्र महाराज कागणे. अरे ज्याला मरायची भीती आहे, अरे त्यानं रणांगणामध्ये जायचं कशाला? अरे ज्याला या ठिकाणी माणसानं मरावे पण कीर्तिरूपी उरावे उरावे. बाबा रणांगणामध्ये समजा जो भेटतो आणि या ठिकाणी पण त्याला जन्मात सुख नाही, त्याला व्यसत नाही ना बरं का. अरे जे काय होईल तो नाही, तुका म्हणे घालू तयावरी भार वाहुवा संसार देवा पायी. या उगार वाट धरली ती वाट सोडायची नाही, कुणी निंदा कुणी वंदा आम्हा सुहिताचा धुंदा. प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला म्हणते, बोला बोला.
चैतन्य तेज लख लकाटा देवाचा नेटा ऐसेनी दर्या अति सुबटा ते वीर श्रेष्ठा संग्रामी.
अरे चैतन्य तेज पाहिजे बरं का, तेज लक लक. बाबा नो सदा मी बोलत असतो बरं का, संकट येऊ द्या, चांगलं असू द्या, सुखात असू द्या, माणसानं कसं राहिलं पाहिजे? फ्रेश राहिलं पाहिजे. चौरे बाबा, चौरे बाबा फ्रेश राहिलं पाहिजे. अरे संकट येतच असतंय, देवाला चुकलं नाही तुमच्या आमची कथा काय? अरे जगाची आई तुमची आमची आई फक्त 6 महिने तुरुंगात वनवास भोगला ना का? फक्त हे जिबीनं चाळा केला म्हणूनच ना, असं चिंतन आहे. म्हणून अरे सगळं फ्रेश राहायचं, फ्रेश राहून राजा रावणाला जिंकायचो. आतापर्यंत दोघा भावाचा संवाद चालला. बोला.
ते ते न चले शटा कपटा, ते ते न चले मायेची कचाटा, निर्दाळे शत्रू पक्ष संकटा, करी सपाट पाप पुण्य.
ए अरे रामभक्त असतेत ना, त्या रामभक्तापाशी कपट जमत नाही, कपट चलत नाही बरं का. अरे रामभक्त बघितल्या बघितल्या अरे माणसाच्या दुर्बुद्धी बाजूला जाती आहे असे या ठिकाणी. म्हणून तू जरी गेलास तरी रावणाचं कपट तुझ्या पुढे चालणार नाही, रावण त्या ठिकाणी तुझ्यापाशी थांबणार नाही बरं, असे प्रभू बोलले.
ऐकोनी श्रीराम वचन लक्ष्मणानंद गहन, एका जनार्दना शरण युद्ध दारुण.
ऐकोनी लक्ष्मणाचे, ऐकोनी प्रभू रामचंद्राचे वचन, असं प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी वचन ऐकलेलं आहे. लक्ष्मणाला आनंद झालेला आहे बाबा. आनंदाच्या भरात आद्या सुद्धा संपला काय की बरं का. एका जनार्दनाने म्हणलं की संपला, आम्हाला काय ईडीला माहेर सारखं सासर सारखं कुठं काय चाललंय आणि रोज हेच आहे बरं का. काय करावं बडे महाराज, बोला बाबा.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांड
तोप लावा, तोपावाले तोप लावा.
सुग्रीव मुच्चारपता नाम सप्त सोंध्याय नमः.
वरद हरिठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामचंद्र भगवान की जय.
चला पुढील वाचक यादव महाराज आणि सूचक चाळक महाराज.